दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा नगरपालिकेतील मुख्याधिकारी एडके यांच्या राज्यात चाललंय काय? मंदिर बांधकाम, अपुरा पाणी पुरवठा, औषध फवारणी नाही, तुंबलेली गटारं, स्वच्छता नाही, सर्वत्र रस्ते खोदलेले, कुठलंही काम धड नाही, सर्वच कामे अर्धवट, विकास कामांवर प्रशासनाचा अंकुश नाही, या मुख्याधिकाऱ्यांना रोह्याची वेस सुद्धा माहिती नाही असा आरोप करत समीर शेडगे यांनी मुख्याधिकारी यांच्या कामाचे वाभाडे काढले. तसेच खासदार सुनील तटकरे यांनी रोहा नगरपालिकेच्या कारभारात लक्ष घालावे अशी मागणीही केली आहे.
आपले सर्वांचे रायगडचे खासदार आदरणीय तटकरे साहेब हे कर्तृत्वाने आणि कामाने खूप मोठे आहेत. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब त्यांच्याबरोबर ते काम करतात, पण रोह्याला लाभलेले सीओ साहेब हे तटकरे साहेबांच्या बाजूला बाजूला खुर्ची लावून बसतात. एवढं मोठं कर्तव्य कर्तृत्वान सीओ आज आपल्याला रोहेकरांना सापडलेला आहे. आज आपण बघितलं तर सीओ अतिक्रमणावरती जास्त भर देत आहे, पण रोह्यामध्ये चाललेलं जे भुयारी गटरचं काम आहे त्याच्याकडे दुर्लक्ष जात आहे. सीओना अजून रोहा कुठं चालू होतो आणि कुठं समाप्त होतो हेही अजून माहिती नाहीये. आज आपण बघायला गेलं तर भुयारी गटराचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे. पहिलं प्रथम सीओनी हे जे काही ठेकेदार आले हे गुजरातवरनं आलेले आहेत, त्यांच्यासाठी एक खुलं दालन सीओ साहेबांनी दिलेलं आहे. महिला बचत गट जे तटकरे साहेबांनी पन्नास लाख रुपये खर्च करून म्हाडामध्ये बांधलेलं आहे, ते संपूर्ण अंधन त्यांना दिलेलं आहे. त्याचं संपूर्ण जे काय माल असेल, त्यांचे काय मशिनरी असतील ते तिथं त्यांनी गोडाऊन म्हणून वापरत आहेत. एकीकडे आपण म्हणतो लेक माझी लाडकी बहीण योजना जी महिलांसाठी तटकरे साहेबांनी इथं केले, पण आज त्याचा उपयोग फक्त त्या ठेकेदाराच्या गोडाऊनसाठी हे पडत आहेत. आज शहरामध्ये आपण जे काय काम बघतात भुयारी गटराचं ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे. खरं म्हणाल तर दमखाडीपासून ते खारी पोलीस स्टेशन पर्यंत जे काय काम कॉन्क्रिटीकरण झाले आहे त्याच्या खालचे सगळे मॅनहोल्स आता बुजलेले आहेत. तिथून आता कुठेही असा रस्ता नाही काय राहिलेला नाहीये का जिथे आपण खोदून करून पुन्हा ते रस्ता हे करू. आज जो काय ठेकेदार जे काय काम करत आहे त्या ह्याच्यामध्ये ते खोदाई करतात, तो चिखलाचा माती पुन्हा त्यातच टाकतात. एस्टिमेट असा बोलतो का तुम्ही एकदा खोदाई केलं का त्यामध्ये एक चांगला मुरूम आणून टाकायला लागतो, त्याच्यामध्ये रोलिंग करायला लागतो, सोलिंग करायला लागतो आणि आरएमसीनी पुन्हा आरएमसीचा प्लांटमधला कॉन्क्रिटीकरण आणून त्याच्यावरती येत नाही. पण असं कुठलंही काम तिथं होत नाहीये ना. सीओ साहेब तिथं सगळीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. का एवढं दुर्लक्ष केलंय मला काय माहिती नाहीये, पण हे सगळं अत्यंत सांगायला गेलो तर रोहेकरांच्या दृष्टीने खूपच हे क्लेशदायक आहे. आज एस टी पी प्लांट म्हणजे स्लज ट्रीटमेंट प्लांटसाठी आपल्याला आज जागा नाहीये. अष्टममध्ये आपण जे काय बांधणार आहोत त्या ह्याच्यामध्ये पण तिथं पण आपल्याला जागा सापडत नाहीये. ती जागा जी काय आहे ती अत्यंत उंचावरती आहे. हा पाणी इथनं रोहे शहरातून तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. पोहोचला तर ते नदीच सोडून द्यायला लागेल. मग आपली नदी पुन्हा कुंडलिका जी आपली मायभवानी आहे ती पुन्हा आपली खराब होणार आहे. त्यामुळे कुठलाही नियोजन या सीओ साहेबांकडे नाही आहे. मी विनंती करतो तटकरे साहेबांना का आपण ह्या ह्याच्यामध्ये संपूर्ण लक्ष टाकावं आणि रोहेकरांना न्याय द्यावं आणि ह्या कर्तव्य दक्ष सीओ साहेब यांच्यावरती लक्ष घालावं. आम्ही सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, नगरविकास राज्य नगरविकास मंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील यांच्याकडे नक्की करणार आहोत आणि अगदी पहिली करणार आहोत. आम्ही पत्र पण आमचे टाईप झालेले आहेत. आम्ही नक्की त्याचे हे सगळे पुरावे मुख्यमंत्री आणि यांच्याकडे देणार आहोत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल ह्या ह्याच्यामध्ये नक्की आवाज उठवणार आहे.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.